हॅलो, आज आपण एक गेम खेळणार आहोत, खजिना शोध. या खजिना शोध गेममध्ये तुम्हाला मी एक कोडं आता सांगणार आहे. त्या कोड्याचं उत्तर पुढचा क्ल्यू असेल. ठीक आहे. प्रत्येक ठिकाणी तुमच्यासाठी एक कोडं ठेवलेलं आहे. तुम्ही ते कोडं सोडवत सोडवत खजिन्यापर्यंत पोहोचायचं आहे. ठीक आहे. हां, मग मी सगळ्यात आधी आणि आत्ता मी कोडं वाचते आहे. ज्याला उत्तर कळालं त्याने आपल्या टीमला घेऊन निघायचं आहे. ठीक आहे. हां, आणि पुढच्या कोड्यापर्यंत पोहोचायचं आहे. ज्याला उत्तर कळालं त्याने फक्त आपल्या टीम मेंबर्सलाच ते उत्तर सांगायचं. ओके? आणि चीटिंग अजिबात करायची नाही. ठीक आहे. ओके. हां, आपलं पहिलं कोडं आहे, एक डोळा दोन पाय, पाठीवर दोघे गावाला जाय. एक डोळा दोन पाय, पाठीवरती गावाला जाय.
कमी होत जाते तरी वाटते आनंद. पूजा असो का कार्यक्रम देत असते मी सुगंध.
कमी कमी होत जाते
तरीही वाटतो आनंद. पूजा असो का कार्यक्रम देत असते मी सुगंध. मला माहिती.
काय?
अगरबत्ती.
गो. मोठ्याने वाच. छान.
होतो माझा जन्म.
ऐका, पाण्यातून होतो माझा जन्म. हा.
आणि पाण्यातच जातो मी मरून.
पाण्यातून जन्म होतो आणि पाण्यातच मरतो. हा.
जेवणाशी आहे माझं जवळचं नातं.
जेवणाशी आहे माझं जवळचं नातं.
ओळखा पाहू मी कोण.
ओळखा पाहू मी कोण.
चार गडाचा एक शहर, चार विहीर बिना पाणी, 18 चोर त्या शहरी, 9 राणी आला 9 शिपाई, सगळ्यांना मारून मारून विहिरात टाकी.
गेम आहे, त्या गेम मध्ये चार विहिरी आहेत. प्रतीक्षा, तू थोडं क्लोज आलेली. त्या सुक्या कचऱ्याच्या टाकीला जसे चार खांब आहेत, तसं कोणत्या गेमला चार असतात जे विहिरीसारखे आहेत? शिपाई त्याला मारतो आणि त्या विहिरीमध्ये टाकतो आणि त्याला एक राणी सुद्धा आहे. या आयुष, मोठ्याने.
अशी कोणती जागा आहे तिकडे रस्ता आहे पण गाडी नाही, जंगल आहे पण झाड नाही आणि शहर आहे पण
नीट ऐका.
ही माणसे.
गुड, गो.
गुळगुळीत काचेवर जग दिसते, कधी हसते तर कधी रुसते. माहितीची सागर आहे ही, ज्यावरती मी सर्व काही शिकते. शाळा.
शाळा.
गुळगुळीत काचेवर जग दिसते. गुळगुळीत काचेवर जग दिसते, कधी हसते तर कधी रुसते. माहितीचा सागर आहे हा, ज्यावरती मी सर्व काही शिकते.
आरसा. नाही मला पुस्तक. पुस्तक.
गुळगुळीत काच आहे त्याला.
खिडकी. खिडकी.
खिडकी हसते रुसते का?
नाही. गाडी.
माहिती शिकतात का तुम्ही खिडकीवरून?
गाडी.
अजून अजून
गाडी. कॅलेंडर.
कॅलेंडरला काच आहे. परत एकदा ऐका. गुळगुळीत काचेवर जग दिसते. यस.